कणकवली रेल्वे स्थानक परिसराचं सुशोभीकरण कामाचा लोकार्पण समारंभ शुक्रवारी 9 ऑगस्टला सकाळी 10:30 वाजता होणार आहे. महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते आणि प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत हा लोकार्पण सोहळा होणार असून त्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या पर्यटनात भर पडताना पाहायला मिळते. कणकवली रेल्वे स्टेशन परिसराचं सुशोभीकरण कणकवलीचे कार्यकारी अभियंता अजय कुमार सर्वगौड यांच्या मेहनत आणि विशेष प्रयत्नातून साकार होत आहे. 9 ऑगस्ट या क्रांती दिनाचं औचित्य साधून स्टेशनच्या प्रवेशद्वारावर 100 फूट उंचीचा भव्य तिरंगा ध्वज फडकवण्यात येणार आहे. या लोकार्पण सोहळ्याचं साक्षीदार होण्याचं आवाहन कार्यकारी अभियंता अजय कुमार सर्वगौड यांनी
बोलताना केलं आहे.
दिवस आहे, 9 ऑगस्ट क्रांती दिन आहे. या क्रांती दिनाच्या दिवशी कणकवली रेल्वे स्टेशनचं उद्घाटन होत आहे. हे अत्यंत आनंदाची आणि अभिमानाची सार्वजनिक बांधकाम विभागासाठी तसंच सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे असं मी या ठिकाणी मानतो. उद्या सकाळी 10:30 वाजता या कार्यक्रमात या उद्घाटन सोहळा संपन्न या ठिकाणी होणार आहे. या ठिकाणी एक 100 फुटाचा राष्ट्रध्वज उद्या जो उभा केलेला आहे तो उद्या क्रांतिदिनी मान्यवरांच्या हस्ते तो फडकवणार आहे. राष्ट्रप्रेमाची भावना विकसित व्हावी प्रत्येकाच्या मनामध्ये हा त्याच्या पाठीमागचा उद्देश. या ठिकाणी मी तुम्हाला अगदी विनम्रपणे सांगू इच्छितो की आम्ही या ठिकाणी भव्य असं गेट उभा केलेलं आहे. त्याच्यानंतर भव्य अशी शिल्प या ठिकाणी उभं केलेलं आहे. एक शिल्प असं आहे की एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ असा संदेश देणारं एक शिल्प आहे. या ठिकाणी एक देवस्थान होतं, ह्या देवस्थानचे नूतनीकरण आम्ही केलेलं आहे, त्याचं सौंदर्यीकरण केलेलं आहे. त्याच्यामध्ये एक सुंदर अशी बाग तयार केली लहान मुलांना, लहान बालकांना खेळण्यासाठी. या बागेला आपण विंदा करंदीकरांच्या आठवणींना उजाळा देण्यासाठी राणीची बाग बाल उद्यान असं नाव दिलेलं आहे. आणि त्यानंतर हा परिसर अत्यंत आधुनिक पद्धतीनं सुशोभीकरण करण्यात आलेलं आहे. त्यामुळे पर्यटक, चाकरमाने आणि ग्रामस्थांना एक एक वेगळी पर्वणी या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. काम उद्या आज रोजी पूर्ण होत आहे आणि याचं उद्या दिमाखात उद्घाटन होत आहे. ही आमच्या दृष्टिकोनातून, सार्वजनिक बांधकाम विभागाच्या दृष्टिकोनातून आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून अत्यंत म्हणजे एक प्रथमतः आम्हाला या ठिकाणी असं वाटत होतं की ह्या कणकवली रेल्वे स्टेशनला ज्या वेळेला आम्ही इथं नाव दिलं, मधुकणकवली प्रवेशद्वार असं द्यायची माझी इच्छा होती. आणि या बाबतीमध्ये या जिल्ह्यात, या तालुक्यातले ज्येष्ठ आणि या बाबतीमध्ये या जिल्ह्यात, या तालुक्यातले ज्येष्ठ पत्रकार काका माझी चर्चा झाली ते म्हणजे सरकोड आपल्याला रेल्वे प्रशासनाची परवानगी या ठिकाणी आपल्याला मिळाल्याशिवाय उभा करता येत नाही. त्याच्यानंतर या भूमीतले रामानंद मोडक म्हणून आहेत, त्यांनी एक मला संकल्पना अशी सादर केली होती की एक रेल्वे आहे आणि रेल्वे बोगद्यातून रेल्वे कोकणी माणूस बाहेर पडतो आणि बाजूला मधु दंडवते साहेबांचा पुतळा, पण पुतळा उभा करणं वगैरे हे कसं, त्याला राज्य शासनाची परवानगी घ्या, पुतळा समितीची परवानगी, याच्यामध्ये वेळ खाऊ होत होतं. पण नजीकच्या काळामध्ये जर परवानगी मिळाली तर ते पण आम्ही उभा करू असं एक या ठिकाणी आम्ही संकल्प करत आहोत. मला या ठिकाणी मी एक आवर्जून सांगू इच्छितो, मी ज्या वेळेला लहान होतो त्यावेळेला मधु दंडवते साहेब ज्यावेळेला केंद्रीय रेल्वे मंत्री होते आणि आम्ही असं वाचायचो पेपरमध्ये की बाबा कोकण रेल्वे होणार, परंतु आम्हाला त्यावेळेला असं वाटायचं की बाबा हे काहीतरी हास्यास्पद कल्पना आहे की एवढा मोठ्या दरा डोंगरमधून कोकण रेल्वे होईल का? पण मधु दंडवते साहेबांच्यामुळे हे कोकण रेल्वे अस्तित्वात आली आणि या ठिकाणी मधु दंडवते साहेबांचा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे दोन तैलचित्र होते यापूर्वी रेखाटलेले, त्याच्या आम्ही व्यवस्थित त्याच्यामध्ये जे काही त्याला धूळ होती ती साफ केलेली आहे, त्याला नव्यानं आम्ही फ्रेम केलेले आहे आणि पुन्हा दिमाखात ते बाबासाहेब आंबेडकर आणि मधु दंडवते साहेबांचे जे तैलचित्र आहेत नव्या दिमाखामध्ये त्या ठिकाणी आम्ही त्यांना विराजमान करून ठेवलेलं आहे. या ठिकाणी मी तुम्हाला आवर्जून सांगू इच्छितो की आपल्या कुडाळचे जे कलाकार आहेत ओरिगोवाले, त्यांनी या ठिकाणी जी आपली ही जी फेन्सी वॉल आहे ह्या पाठीमागच्या भिंतीवर आपल्या संस्कृतीला साजेल असे त्यांनी चित्ररेखाटन केलेलं आहे, सुंदरसं पेंटिंग केलेलं आहे. आणि एका ठिकाणी जो आम्ही नव्यानं जो यावर्षी राजकोट 4 डिसेंबरला राजकोट किल्ल्याचं पुनर्बांधणी केली होती, त्याचंही चित्र छत्रपती शिवाजी महाराजांचा तलवारधारी युद्धाच्या आवाशातलं सुद्धा चित्र या ठिकाणी रेखाटलेलं आहे आणि स्थानिक कलाकाराकडून रेखाटलेलं आहे. या ठिकाणी येणारा पर्यटक, चाकरमानी आणि ग्रामस्थ ह्या चित्रांचं अत्यंत मनापासून कौतुक करतात.
खासदार नारायण राणे, आमदार निरंजन डावखरे, आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, आमदार नितेश राणे, आमदार वैभव नाईक, जिल्हाधिकारी किशोर तावडे, कोकण रेल्वे कॉर्पोरेशनचे अध्यक्ष संतोष कुमार झा, मुख्य अभियंता शरद राजभोज, अधीक्षक अभियंता छाया नाईक, कार्यकारी अभियंता अजय कुमार सर्वगोड, उपविभागीय अधीक्षक विनायक जोशी, कनिष्ठ अभियंता शुभम दुडिये आदी उपस्थित राहणार आहेत.
रेल्वे स्टेशन परिसरात रिक्षा पार्किंग, बस स्टँड, लहान मुलांसाठी गार्डन, गोठणदेव मंदिर सुशोभीकरण, I love Kankavli, 100 फूट उंच झेंडा, भिंतीवरती कोकण संस्कृती आणि पर्यटन स्थळं, रेल्वे आणि बांधकाम विभाग यांच्या सांघिकतेची कलाकृती, भव्य प्रवेशद्वार असणार आहे. मुंबईतून येणाऱ्या चाकरमान्यांची स्टेशनवरून बाहेर येतानाची होणारी गैरसोय आता दूर झाली आहे. मात्र कोकण रेल्वेच्या अखत्यारीत असणारं रेल्वे प्लॅटफॉर्मचं काम रेल्वेनं पूर्ण केल्यास कणकवली हे कोकणातलं एक नंबरचं स्टेशन म्हणून गणना होऊन कोकण संस्कृतीचं दर्शन पाहायला मिळणार आहे.
मुंबईचो काका गाळी घालतलो.